सोलापूर जिल्हा बँकेचे माजी व्हाईस चेअरमन व भाजप आमदार समाधान आवताडे यांचे चुलते बबनराव आवताडे यांनी आज काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला. त्यामुळे आमदार आवताडेंना यांना मोठा धक्का बसणार असून बबनराव आवताडे व सिद्धेश्वर आवताडे गटाची बैठक आज लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात झाली. यावेळी त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुशील आवताडे, शैलेश आवताडे, दामाजीनगर ग्रामपंचायतचे सरपंच जमीर सुतार, पंचायत समितीचे माजी सदस्य संजय पवार, दामाजी शुगरचे संचालक दयानंद सोनगे, उद्योजक बापू सलगर, बठाणचे माजी सरपंच संजय बळवंतराव, प्रशांत गायकवाड, प्रदीप यादव, दादा गरंडे, बळीराजा शेतकरी संघटनेचे सिद्धेश्वर हेंबाडे, दिलीप सावंत, सिद्धेश्वर पाटील, श्रीशैल पाटील, सचिन नकोते, सचिन नकाते, उद्योजक दत्तात्रय जाधव आदीजन उपस्थित होते. सिद्धेश्वर आवताडे बोलताना म्हणाले की, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही कार्यकर्ता मेळावा आयोजित करून आज आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला. देशाचा जबाबदार नागरिक म्हणून मतदान करणे गरजेचे आहे. राजकीय निर्णय घेत असताना कार्यकर्त्यांचा निर्णय घेणे गरजेचे आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये काम करत असताना तरुणांना, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी माझ्या लक्षात आल्या. शेतकऱ्यांचे प्रचंड हाल आहेत. यावेळी सिद्धेश्वर आवताडे काय म्हणाले पहा.
माझे आधारवड माननीय बबनरावजी आवताडे साहेब व इथं विचारमंचावर उपस्थित असलेले वेळेअभावी सर्वांची नावं घेऊ शकणार नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. इथं उपस्थित असलेले सर्वच ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे स-, सदस्य, खरेदी विक्री संघाचे उपसभापती, उपाध्यक्ष व सर्व संचालक मंडळ, मार्केट कमिटीचे सभापती आमचे बंधू सुशीलरावजी आवताडे व सर्व संचालक मंडळ, कृषी उत्पन्न कृषी उद्योग संघाचे आमचे बंधू चेअरमन शैलेश आवताडे व सर्व संचालक मंडळ आणि इथं उपस्थित असलेले बबनरावजी आवताडे या गटावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व सर्व माता भगिनी, आज माननीय बबनरावजी आवताडे गटावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांसाठी हा आज कार्यकर्ता मेळावा आयोजित केला आहे. या पहा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये आपल्या गटाची भूमिका काय असावी याची चर्चा करणार चर्चा आपणासोबत करणे खूप गरजेचे आहे. याआधी भरपूर जण आपले भरपूर जणांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
पण कशासाठी कशासाठी आपण ताईंना पाठिंबा द्यायचा, काँग्रेसला पाठिंबा द्यायचा हे सांगण्यासाठी मी इथं उभा आहे. मित्रांनो मित्रांनो हा लोकशाहीचा उत्सव साजरा करता करत असताना मतदान करणे ही तुमच्या आमची सर्वांची जबाबदारी आहे. परंतु या देशाचा एक जबाबदार व सुज्ञ नागरिक म्हणून डोळसपणे मतदान करणे हे फार महत्त्वाचे आहे आणि म्हणून ते करत असताना आपल्यासोबत चर्चा करावी या उद्देशानेच त्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले आहे. बऱ्याच जणांचा हा आग्रह होता, आपण आपल्या गटाची भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी, परंतु एखाद्या राजकीय गोष्टीचा निर्णय घेत असताना कार्यकर्त्यांच्या सोबत चर्चा करणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा मेळावा आयोजित केला आहे. या तालुक्यामध्ये काम करत असताना, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सोडवत असताना अनेक गोष्टी माझ्या लक्षात आल्या. एका बाजूला सुशिक्षित बेरोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न, दूध उत्पादकांच्या दरबारात प्रश्न, वाढती महागाईचा प्रश्न, असे अनेक प्रश्न आज आपण सर्वांच्या समोर आव असून उभे आहेत. या तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर या तालुक्यातील हे अनेक प्रश्न ताई आमच्या समोर उभे आहेत. सध्या उन्हाची तीव्रता वाढत आहे. या तालुक्यामध्ये लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा पाण्याचा प्रश्न आज निर्माण झाला आहे. काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकर सुरू झालेले आहेत, तर अजून बऱ्याच गावामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्नही सुटलेला नाही आहे. या तालुक्यामध्ये अनेक वर्ष झालं, मला तर कळते असं, फक्त आणि फक्त पाण्यावर राजकारण चालू आहे आणि इथली जनता हेच आतापर्यंत ऐकत आलेली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र पाणी मिळालेलं नाही. दुष्काळाच्या झळा तीव्र होत असताना जो जो दुष्काळ निधी जो जो दुष्काळ निधी सांगोला, माढा, बारामती या तालुक्यांना मिळाला, तोच दुष्काळ निधी इथल्या मात्र शेतकऱ्यांना मिळाला नाही आहे.
इथले शेतकरी या निधीपासून वंचितच राहिले. याची चौकशी करावी जरी म्हटलं तरी कोण दाद लागून घेत नाही, उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्यामुळे इथला शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. देशाच्या पंतप्रधानांच्या नावावरून सुरू असलेली प्रधानमंत्री फसल योजना म्हणजे पीक विम्याच्या संदर्भात म्हणजे केंद्राची योजना आहे, मोठा गाजावाजा करण्यात आला. लोकांनी खरीप खरीपाचा पीक विमा भरला. या तालुक्यामध्ये आठ मंडल आहेत. इथल्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, परंतु मरवडे, बोशे, बोराळ या मंडलमधील लोकांना पीक विम्याची अग्रिम रक्कम सुद्धा मिळाली नाही. आणि त्या त्याची तक्रार जरी करायची झाली म्हटलं तरी बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांनी तिथल्या तक्रार दिली तरी त्याची दाद घेतली गेली नाही. सचिनराव खरं आहे का? सचिनराव आपले कुठे आहेत ना का ते खरं आहे का? या बाबतीत शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी सुद्धा दाखल केल्या, कुठल्याही बाबतीत दाखल घेतली नाही. ज्यांनी या लोकसभेचं नेतृत्व केलं त्या निष्क्रिय खासदारांनी सुद्धा या बाबतीत कोणतीही भूमिका घेतली नाही. मुळातच दुष्काळी असलेल्या या भागामध्ये शेती करणे मोठे जिकिरीचे आहे. म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून लोकांनी पशुपालन हा एक मोठा व्यवसाय या तालुक्यामध्ये सुरू केला. या उत्पादक शेतकऱ्यांना या व्यवसायाच्या माध्यमातून चार पैसे मिळू लागले असताना दुधाचे दर कमी करण्यात आले. आधीच अडचणीत असलेला शेतकरी पुन्हा मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडला. दूध दराच्या संदर्भात अनेक आंदोलने झाली, परंतु दुधाच्या दराबाबत दराबाबतीत कोणतीही अशी ठोस भूमिका झाली नाही आणि कोणीही घेतली नाही. आणि थोडंफार अनुदान जाहीर केलं आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यात आले. किती दूध उत्पादकांना दुधाचे अनुदान मिळत आहे, किती जणांना मिळतंय, कुणाला मिळतंय का नाही मिळतंय ते सांगा ना. त्यासाठीच तर आपण तरुण तडफदार ताईंना आपला पाठिंबा जाहीर करायचा आहे. असंख्य शेतकरी या दुधाच्या अनुदानापासून वंचित आहेत. या बाबतीत माहिती घेण्याचा प्रयत्न जरी केला ती माहिती दूध उत्पादकांना दिली जात नाही. मिळते का माहिती तुम्हाला?
ती अक्षरशः दूध उत्पादकांची थट्टा केली जाते. दोन हजार नऊ साली शिंदे साहेबांनी खासदार असताना मंजूर झालेला पंढरपूर विजापूर रेल्वे मार्ग, या रेल्वे मार्गाच्या पुढे काय झालं? जर हा रेल्वे मार्ग पूर्णत्वास गेला असता तर इथल्या शेतकऱ्यांना एक मोठी बाजारपेठ या रेल्वे मार्गाच्या माध्यमातून उपलब्ध करता आली असती. मंगळवेढ्यामध्ये ज्वारीचे मोठे शिवार आहे. ज्वारी आणि कडबा विक्रीच्या माध्यमातून एक मोठा व्यापार या भागामध्ये चालतो, परंतु चार पैसे शेतकऱ्याकडे येत असताना कडबा विक्री जिल्हा बंदीचा आदेश लागू केला, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या कडब्याला आज भाव मिळत नाही आणि संपूर्ण शिवारभर आहे असा सर्व कडबा पडून आहे. आपल्या जमिनीमध्ये वर्षभरामध्ये ज्वारीचं फक्त एकच पीक घेतलं जातं, परंतु आज अशी अवस्था निर्माण झाली आहे की ज्वारीच्या उत्पादनाचा खर्च सुद्धा आज शेतकऱ्यांना मिळत नाही. अशा असे अनेक प्रश्न, असंख्य प्रश्न आपल्या समोर आज उभे आहेत. धर्मांध आणि जातीयवादी शक्ती आज डोकं वर काढत आहेत. जाती आणि धर्माच्या नावाखाली लोकांची मस्तके बधीर केली जात आहेत. विविध धर्म आणि जातींचा तरी विविधतेत एकता असलेला हा आमचा देश आज दुभंगतो की काय अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली. देशात अराजकता निर्माण झाली आहे. लोकांचे विचार, स्वातंत्र्य नष्ट करण्याचं काम सुरू आहे. या देशात लोकशाहीवरती घाव घाव घालण्याचे काम हे लोक करत आहेत. म्हणून आज वेळ आलेली आहे, अभी नहीं तो कभी नहीं, ही वेळ आपल्यावरती आज आली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आपल्या समोर ही भूमिका मांडायची होती. आणि याआधी पण ताई कारखाना असेल, कोणतेही इलेक्शन असेल ताई, प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळी आपल्या बबनराव आवताडे गटावर अन्याय झालेला आहे. म्हणून ताईंना एक विनंती आहे, इथून पुढच्या काळात आमच्या गटावर अन्याय होणार नाही एवढा तुम्ही आमच्या सर्व गटाला, आमच्या सर्व जनतेला शब्द द्यावा, एवढीच एवढीच या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. आपला लोकप्रतिनिधी हा सुशिक्षित, कर्तबगार आणि सामाजिक जाण असलेला असला पाहिजे. या भूमिकेतून आज आपण ती भूमिका प्रणितीताईंची आहे. म्हणून या भूमिकातून भूमिकेतून आपण आज प्रणितीताईंना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात येत्या सात तारखेला आपल्या कर्तबगार लोकसभा उमेदवार माननीय प्रणितीताई शिंदे यांच्या यांचं चिन्ह आहे हात, एक नंबरलाच बटन आहे. त्यामुळं तर इथे जेवढी लोक आहेत प्रत्येकांच्या घरातली पाचच मतं धरा, तेवढं लीड तेवढं लीड म्हणतोय मी, तेवढं लीड आमच्या तालुक्यातून तुम्हाला देऊ अशी या निमित्तानं ग्वाही देतो.